नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बार्शी शहरात पाण्याची भीषण टंचाई. बार्शी नगर परिषद जिल्हा सोलापूरतर्फे नगरवासियांना दहा दहा दिवसाला पाणी सोडल्या जात आहे. सध्या होळीचा सण, रमजान महिना हो- चालू असल्यामुळे नागरिकांना हे नवीनच संकट आलेले आहे पाण्याचं. कारण नगर परिषदेचे ठेकेदार व अधिकारी दुरुस्तीच्या नळ दुरुस्तीच्या नावाखाली फक्त पैशाचा आवाढव्य असा गैरउपयोग करताना दिसत आहेत. मात्र नागरिकांना पाण्याच्या भीषण टंचाईला सामोरं जावं लागत आहे. म्हणून बार्शीचे आमदार दिलीप सोपल साहेब यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना निवेदन देऊन बार्शीकरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी आग्रही भूमिका मांडली आहे. जर बार्शीकरांच्या पाण्याचा प्रश्न नाही सोडवला तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असाही इशारा बार्शीचे आमदार दिलीपरावजी सोपल सर यांनी दिलेला आहे. कारण दर आठवड्याला दहा दहा दिवसाला पाणी सोडल्यामुळे बार्शीकरांना पाण्यामुळे खूपच हाल भोगावे लागत आहेत. म्हणून माननीय कलेक्टर साहेबांनी बा बार्शीचे पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. अशी माहिती आमचे बार्शीचे तालुका प्रतिनिधी अतिश पालके यांनी दिलेली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.